कुणी घर देतं का रे घर, कुसुमाग्रजांच्या ओळी आणि नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकर यांचं हे संवाद आजही प्रसिद्ध आहे. मात्र कुणी भीक घालतं का भीक रोजगाराची असं विचारण्याची दुर्दैवी वेळ सिंधुदुर्गच्या बेरोजगार तरुण तरुणींवर आली आहे. कुडा इथं होणारा एम आर एफ कंपनीसाठीचा रद्द झालेला मेळावा याचं ज्वलंत उदाहरण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रोजगाराचा प्रश्न मोठा आहे. राजकारण्यांचे मतभेद आणि कायम विरोधाला विरोध याला कारणीभूत आहे. त्यामुळे जिल्ह्यात म्हणावा तसा रोजगार उपलब्ध नाही. उच्च शिक्षण पदव्या घेऊन देखील इथला तरुण बेरोजगारीच्या छायेत आहे. कोरोना जन्मभूमीत परतलेल्यांनी छोटे मोठे व्यवसाय उद्योग सुरू केलेत. मात्र बहुतांश तरुण मुंबई, पुणे, ठाणे आणि शेजारील गोवा राज्यात नोकरीसाठी आहे. हे वास्तव नाकारून चालणार नाही. त्यात जलद श्रीमंतीच्या नादात काही जण अवैध मार्गाला लागले, तर काही असलेलं नसलेलं सगळं संपवून भिकेला लागले. म्हणूनच रोजगाराची अक्षरशः भीक मागायची वेळ भूमिपुत्रांवर आली आहे. नुकतीच कुडा इथं घडलेली घटना याचं जिवंत उदाहरण. कुडा इथं एम आर एफ टायर कंपनीची होणारी भरती प्रक्रिया गोव्यातील राजकीय दबावामुळे रद्द झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी स्थानिक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी ही भरती आयोजित केली होती, मात्र ती रद्द झाली आहे. कंपनीकडून परब यांना भरतीबाबत अधिकृत ईमेल प्राप्त झालाय, परंतु गोव्यातील आर जी पी आणि गोवा फॉरवर्ड पक्षानं तिथल्या स्थानिकांना डावललं जात असल्याचं म्हणत याला विरोध केला. आरजीपीचे प्रमुख मनोज परब आणि गोवा फॉरवर्ड पार्टीचे आमदार विजय सरदेसाई यांनी स्थानिकांना डावलून इतर जिल्ह्यातील तरुणांना गोव्यात नोकऱ्या मिळू नयेत, स्थानिकांना प्राधान्य द्या असा सूर धरत कुडाळमध्ये होणाऱ्या दोनशे पन्नास जणांच्या भरतीला तीव्र विरोध दर्शवलाय.
काही अपोजिशन लीडर्सनी काल आणि आजच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर या भरतीला आक्षेप घेतला. त्याच्यामध्ये विजय सरदेसाई म्हणून अपोजिशनचे लेटर लीडर आहेत गोव्यामधले, त्यांनी पण ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर मनोज परब म्हणून एक तिथले लीडर आहेत, रिव्होल्युशन गोवा म्हणून त्यांची पार्टी आहे, त्यांनीसुद्धा ह्या गोष्टीचं आमच्या ॲड सकट ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या ह्या परराज्यातल्या लोकांना मिळू नयेत किंवा त्यांना देऊ नये आणि त्याच्या त्या विषयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचा दोषी मानलं आणि पूर्णपणे ह्या गोष्टीला प्रक्रियेला आक्षेप घेतला की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या त्या ठिकाणी असाव्यात.
गोव्यातील स्थानिकांचा विरोध तीव्र झाल्यानं कंपनीनं ही भरती प्रक्रिया रद्द झाल्याचं स्पष्ट करताना कुडाळात होणाऱ्या मेळाव्याची बातमीच फेक न्यूज असल्याचं सांगितलं. यानंतर मनसे जिल्हाध्यक्षांनी त्यांना आलेला मेल दाखवत संबंधितांचं पितळ उघडं
एम आर एफ कंपनीमधल्या भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केलेली आणि ती आज काही अपरिहार्य कारणामुळे आम्हाला रद्द करावी लागते. त्याच्या मागचं कारण असं आहे की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मला आउटसोर्सिंगच्या कंपनीकडून मेल आलेला, त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टींचे उल्लेख आहे की ह्या ह्या ठिकाणी ही ही भरती घ्या आणि अशा अशा पद्धतीचं तुम्ही मॅनेजमेंट करा. त्या ठिकाणी आज उद्या भरती आहे, परंतु आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तिथल्या एम आर एफ कंपनी एक पत्र जारी केलं आहे दुपारी. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी ही जी उद्याची कुडाळ येथे होणारी जी भरती होती ती भरती चुकीची आहे, परंतु हे ते चुकीचे आहे म्हणत असतानाच उद्याच्याच तारखेला म्हणजेच बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हीच भरती ते गोव्यात आहेत असं सांगतायत. म्हणजे ही भरती आणि ह्या जागा ह्या निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी आहेत हे या ठिकाणून सिद्ध होतं. त्यामुळे मला अत्यंत या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी खेद व्यक्त करतो की या सर्व आमचे जे काही प्रयत्न होते, जी मेहनत आम्ही घेतलेली आणि मोठ्या प्रमाणावरती युवकांचा आणि बेरोजगार युव लोकांचा आम्हाला पूर्णपणे या गोष्टीला रिस्पॉन्स होता. आम्ही पूर्ण माहिती आणि हे सगळं शेड्यूल आम्ही आणि आमचं ऑर्गनायझेशन व्यवस्थित होतं, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही आम्हाला हे काही कारणामुळे रद्द करतो आम्ही. तर मी ह्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि खेद व्यक्त करतो.
यानंतर आरजीपीच्या मनोज परब यांनी देखील मनसेच्या पुराव्याचा दाखला देत गोव्यातील लोकांना कंपनीचे लोक फसवत असल्याचा आरोप केलाय. यात नोकरीच्या आशेवर असणाऱ्या जिल्ह्यातील तरुण तरुणींचा मात्र हिरमोड झालाय.
एम एन एस जे आसा तेचो प्रेजिडंट मिस्टर धीरज परब म्हणून जो कुडाळाचो आसा, तेणी कुडाळ सिंधुदुर्ग हेतुल्लो तालुक्यांतलो. सो तेणी कुडाळ हांगा एक जॉब फेर ऑर्गनायज केल्ले आनी ते केल्ले एम आर एफ कंपनीक लागून. एम आर एफ कंपनीन जे भुरगे जाय ते रेक्रूट करपाक लागून तेणे ते जॉब फेर ऑर्गनायज केल्ले. आमी दोन हजार अठरांच्यान सांगता की हे जे कंपनीज आसा हे गोंयकारांक फटयतात, गोंयचो रिसोर्स यूज करतात, गोंयची जमीन यूज करतात, गोंयकारांक फटयतात, गोंयचें उदक यूज करतात, गोंयची लायट यूज करतात, गोंयचो ट्रान्सपोर्ट यूज करतात, सगळे गोंयचे यूज करता आनी जॉब काडटात आनी भायल्या लोकांक दिता. Because हे चडशे मॅनेजमेंट आसा पळय हे भायले आसा. ह्या एम आर एफाचे कोण मॅनेजमेंट आसा पळय हे चॅक करचे पडटले, कित्याक जेन्ना आमी फार्मास्युटिकल कंपनीन गेल्ले तेन्ना आमकां कळ्ळें की मॅक्झिमम जे मॅनेजर्स आसा, टॉप मॅनेजमेंट आसा, रेक्रुटमेंट करपी जे मॅनेजमेंट आसा ते मॅक्झिमम भायले आसा आनी ते आप आपल्या स्टेटीन वचोन ते लोकल आपल्या लोकलांक थंयसर ते आनी गोंयान हाडटात आनी लोकल करता आनी तांकां एम्प्लॉय करता. सो ह्या एम आर एफाक आमी वॉर्निंग दिता की फाल्यां जो तुजो बारा तार बारा तारखेचो जो तुमचो रेक्रुटमेंट ड्रायव्ह आसा हो कॅन्सल करचो. हो जर तुमी करीत, हो जर तुमी कंटिन्यू करशात आनी ह्याय फुडें जर करशात जाल्यार आरजी स्टायलीन तुमकां कितें धडो शिकोवपाक जाय पळय तो आमी शिकयता.
रोजगारासाठी आपल्या जिल्ह्यातील बहुतांश तरुण तरुणी गोव्याचीच वाट धरतात.
अनेकदा त्यांचे अपघातात बळीही जातात. गोवा राज्य जिल्ह्याला जवळ असल्यानं आणि पदरी असलेल्या शिक्षणाच्या लायकीची नोकरी तिथं उपलब्ध असल्यानं ते तिथं वळतायत. म्हणूनच स्वाभिमान दुखावलेला असताना सुद्धा सिंधुदुर्गची ही तरुण मंडळी गप्प आहेत. राज्यकर्त्यांकडून त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नसल्यानं आज महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबईत युपी बिहारमधून येऊन लाचारी करणाऱ्या परप्रांतीयांसारखीच अवस्था आमच्या भूमिपुत्रांची झाली आहे. त्यामुळे भायलो हे शब्द देखील गोड मानून घ्यावे लागतायत, कारण अन्य पर्यायही शिल्लक नाही आहे. सिंधुदुर्ग आणि गोवा हे नातं वृद्धिंगत व्हावं, त्यात कटुता येऊ नये ही सर्वांची इच्छा आहे. ते नातं कायमही राहील. येथील स्थानिकांसाठी गोव्यातील नेत्यांची भूमिका देखील चुकीची नाही आहे. आता गरज आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, राज्यात नेतृत्व करणाऱ्या भूमिपुत्रांनी जिल्ह्यातील तरुण तरुणींच्या स्वाभिमानाचा विचार करण्याची. एकमेकांचे पाय न ओढता, केवळ राजकारणासाठी विरोधाला विरोध न करता आत्मनिर्भर सिंधुदुर्ग घडवण्याची गरज आहे, एवढं मात्र निश्चित.